तालुका वसमत, गाव गुंज. ट्रॅक्टर सकाळचे 6:30 वाजलेले आणि सकाळी सकाळी माणसाला झोप येते. बढियापैकी थंड वारा तो आपल्या चेहऱ्यावर पडला की माणसाचे डोळे लागतात आणि असंच ट्रॅक्टरचा ताबा सुटतो आणि हे ट्रॅक्टर नेमकं विहिरीत जाणार तेव्हा ड्रायव्हर बाजूला उडी मारतो, तो वाचतो. 10 बाया त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीसहित विहिरीमध्ये पडतात, त्यामध्ये 7 बाया मरण पावतात. या देशामध्ये मरतो गरीबच. 250 रुपयावर रोजंदारी करणाऱ्या ह्या बाया, त्याच्यामध्ये एक गोष्ट एवढी वाईट की 2 मुली आहेत, एकीचं नाव आहे धुरपता जिचं वय 18 वर्ष आहे आणि एकीचं नाव आहे सिमरन जिचं वय पण 18 वर्ष आहे. या दोघींची सोयरीक झालेली, पण हळद लागण्याच्या अगोदर यांच्यावर नियतीनं घाला घातला. प्रश्न आहे की गरिबाला पोटाच्या प्रश्नासाठी रातोरात हिंडावं लागतं. सकाळी 6 वाजल्याच्या नंतर कुठतरी AC रूममध्ये झोपणारा श्रीमंत वर्ग आहे, कुठतरी 9 वाजता त्याच्या बेडवर येणारा ब्रेकफास्ट आहे, 10 वाजता बढियापैकी त्याच्या जेवणाची व्यवस्था आहे, कुठंतरी 6-7ला श्रीमंत वर्ग जिममध्ये आपण रात्री जे खाल्लं आहे ते जिरवण्यासाठी जाणार आहे, पण कुठंतरी पोटाचा प्रश्न मिटवण्यासाठी ही लोकं रात्रंदिवस कुठं कुठं यांना फिरावं लागतं. लेकराकडे लक्ष नसते, घराकडे लक्ष नसते आणि लागतेच काय तर यांना भारंदाज कपडे नाही पाहिजे, यांना आलिशान घर नाही पाहिजे, फक्त पोटाचा प्रश्न मिटावा आणि आपल्या लेकरांना अंग भरून कपडे पाहिजे, एवढं या मायबापांचं स्वप्न. याच्यातून 250 रुपयावर रोजंदारीवर जाणाऱ्या ह्या बाया, आणि याच्यात दुःखद गोष्ट अशी की 2 मुलीची सोयरीक झालेली, त्याही मुली याच्यात दगावल्या गेल्या. यामध्ये ताराबाई आणि धुरपता ह्या 2 मायलिकेचा देखील अतिशय वेदनादायी मृत्यू झाला. काय त्यांचा आत्मा असेल, आणि सहसा खेड्यातल्या बायांना 99% पोहणं नसते, त्यामध्ये किती त्यांना त्रास झाला असेल त्यांचा त्यांना माहीत. पण यामध्ये चालक पसार होतो आणि सकाळी 6:30 वाजता ही घटना घडते. यामध्ये मीना नावाची जी महिला आहे जिचं वय 25 आहे, चौत्राबाई पारदे वय 45 आहे, ताराबाई जाधव वय 35 आहे, ध्रुपता जाधव ह्या मुलीची एंगेजमेंट झाली होती, हिचं वय 18 वर्ष आहे, सिमरन हिची पण सोयरीक झाली होती, हिचं वय 18 वर्षे, ज्योती सरोदे हिचं वय 30 वर्ष आणि मीना राऊत हिचं वय 25 वर्ष, सरस्वती भुरडे हिचं वय 25 वर्ष. ह्या मृत पावलेल्या रोजंदारीवर काम करायला जाणाऱ्या महिलांना प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली. घटना घडली, महाराष्ट्र सरकार जागं झालं आणि महाराष्ट्र सरकारनं काय केलं की जे याच्यामध्ये मृत्यू पावलंय त्याला महाराष्ट्र सरकारमार्फत 5 लाख रुपये आणि केंद्र सरकारमार्फत 2 लाख रुपये, जो कोणी जखमी झालाय त्याला इलाजासाठी 50,000 रुपये. चांगली गोष्ट आहे, तुम्ही मदत करताय, पण प्रश्न आहे की बाबा आपण एखाद्या हॉटेलवर बसलो, कोणी समोसा मागितला आणि आपण त्याला 10 रुपये दिले, त्यानं समोसा खाल्ला, याचा अर्थ त्याच्या पोटाचा प्रश्न मिटला, पण उद्या पुन्हा त्याला भूक लागणार आहे.
उद्या पुन्हाही त्याच्या पोटाचा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून एक वेळ अशी करावी की बाबा या गोरगरिबांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न मिटावा, ती परिस्थिती सरकारनं निर्माण करणं म्हणजे परिवर्तन आहे. ते परिवर्तन करसाल अशी एक अपेक्षा. अतिशय वेदनादायी यांचा मृत्यू झाला आहे, पण महाराष्ट्रातल्या तमाम ट्रॅक्टर ड्रायव्हरांना माझी विनंती आहे की तुम्हाला एक काम आवर्जून करायचे. ते काम कोणतं तर पहा, महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की होतंय काय माहिती आहे का, तुमचं चुकायलंय काय, ही गोष्ट जराशी लक्षात घ्या. तर याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की याच्यात चुकायलंय काय. हा, तर रस्त्यानं चालताना मी पाहिलं की बाबा हा रस्ता आहे, या रस्त्यानं आपलं ट्रॅक्टर चालतंय, या ट्रॅक्टरला तुम्ही 5-5 टॅल्या लावता, 3-3 टॅल्या लावता, त्याच्यामध्ये भरपूर ऊस भरलेला असतो. त्याच्यानंतर जरासा रस्ता इकडे तिकडे झाला की पडकन ट्रॅक्टर काय करते, पलटी मारते. याच्या बाजूने एखादा गोरगरीब चालत असेल, मोटरसायकल असेल तर त्याच्यामध्ये तो मृत्यू पावतो. त्यानंतर तो ट्रॅक्टर आहे ना जुनाट, त्याच्यामागं कुठलं रिफ्लेक्टर नाही, इकडून भरधाव गाडीवर आलेला त्याला कुठला तरी ताण, त्याचं कोणाचं कोणासोबत लफडं, आणि ते भिकारचोट स्वतःचा ताबा हरवून गेलेलं, त्याच्यामध्ये ते मोबाईलमध्ये बोलणारं हॅलो म्हणेपर्यंत मेलो म्हणलेलं, धडकन याला धडकतंय ते पण मरतंय. त्याच्यानंतर तुमचं ट्रॅक्टर पंक्चर पडलं तर थोडी जराशी बुद्धिमत्ता ठेवा, हा भारत आपला आहे, तर या ट्रॅक्टरच्या बाजूला असे दगडं ठेवतो, त्याच्यानंतर भरधाव वेगानं तो ट्रॅक्टर पंक्चर काढून झाल्यावर तो निघून जातो, कोणतरी मागून फास्ट येतो, या दगडाला धडकतो, मरतो. जर हे दगडं तू हा उचलले नाही तर माझी जीभ काळी आहे, 15 मिनिटांपुढे जाऊन तू पण धडकणार साल्या, तू पण मरणार. जोपर्यंत या देशात आपल्याला इतरांची काळजी वाटणार नाही, इतरांबद्दल आपल्याला आपुलकी वाटणार नाही, तोपर्यंत आपलं चांगलं होणार नाही, ही देखील गोष्ट लक्षात घ्या. म्हणून तू गमचे गाणे ऐकून दिल जले दिल वाले जीता था जिसके लिए किसी का पास माचिस है, हे भंगार गाणे ऐकून तू ह्या गममध्ये लोकाला गममध्ये घालू नको. आज तू काय केलं, ट्रॅक्टर सोडलं, तुला कळालं ट्रॅक्टर विहिरीत पडणार आहे, तू पटकन पळून गेला. पण गोरगरीब बाया मेल्यात, कुठल्या तरी बाईच्या कामामुळं घरचा चूल पेटत असेल, त्या घराचं काय झालं याचा प्रश्न त्या ड्रायव्हरला पडायला पाहिजे. अरे म्हणून जरासं वेगावर ताबा ठेवा. या गंगाखेडला रोडला जात असताना बाजूला बॅरिकेड आहे, त्याच्या बाजूला मोटरसायकल चालवायची, पण भिकारचोट 150 रुपयाचा हेडफोन घालतो तू, भरधाव वेगानं पळतो, मागून ट्रक आले, ST आली, त्याची त्याला ब्रेक लागत नाही, इथं ब्रेक दाबल्यावर ते तिथं ब्राह्मणगावपाशी थांबायले, मग तू काम आहे, तू मरणार आहे का नाही फुकट? अरे मायबापानं एवढा त्रास सहन करून तुला जन्म दिलाय आणि केळ्या तू हसत हसत मरतो आणि जिवंतपणे तुला खांदा द्यायला त्या बापाला वेळ येत असेल तर तू माईच्या पोटात मेलेला बरा आहे का नाही? अरे मग वेगावर कंट्रोल ठेवा. तू भरधाव वेगानं गाडी काय करतो आहे ना, तुझ्याकडं काय केलंय, हप्त्यावर घेतलेली बुलेट आहे, धार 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 तू काय करायला ते सायलन्सर वाजवायला बढियापैकी तू थाटात चाललाय, पण इथं चौकात कॉर्नरवर बसलेले लोक तुझ्या माईची तुझ्या घरच्याची छान पद्धतीने आठवण काढायले, म्हणजे तू हरिपाठाला चाललाय पण घरी काल्याचं कीर्तन व्हायला ना भाऊ. म्हणून विनंती आहे, जीवन एकदाच आहे. ड्रायव्हर लोकांना विनंती आहे, तुमचा कुठला ताण तणाव गमचे गाणे ऐका, पण तुमच्या गममुळं लोकांना गममध्ये घालू नका. आज तू फरार झाला, फुकट 7 बाया मेल्यात. कुठली तरी एक बाई असेल, ती रोजाना गेल्यावर घरची चूल पेटत असेल, तिच्या घरी एखादं लहान लेकरू असेल, त्या लेकराच्या पोटापाण्याचा प्रश्न काय, त्यानं न्याय कोणाकडे मागायचा, याचा देखील प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे. म्हणून ड्रायव्हर लोकांना विनंती आहे, कृपया जरा गाड्या हळू चालवा, है ना. कळलं का? चुका ध्यान गई जान. आपलं घरी कोणतरी वाट पाहतंय आणि आपल्या या नाकर्तेपणामुळं, आपल्या अशा वागण्यामुळं कुठला तरी व्यक्ती असतो जो काम करतो म्हणून घर चालतंय. तुमच्यामुळं तो आधू होऊ नये, तुमच्यामुळं तो जाऊ नाही, कारण तो मेला आणि घराचं छत्र हरवलं. तुम्हाला माहिती आहे घर पोरकं होतं आणि जग एवढं बेकार आहे की ढासळलेल्या घराच्या इटा पण सोडत नाही. त्या घरातल्या माईवर, त्या घरातल्या लेकीवर लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणून आपल्यामुळं कोणाच्या घरावर वाईट वेळ येणार नाही याची काळजी घ्या. कृपया वाहनं सावकाश चालवा. नवीन नियम आलाय, रस्त्याच्या उजव्या हातानं चला. हा जो रस्ता आहे ना, तर हा रस्ता, या रस्त्यानं लक्षात घ्या, जर वाहन इकडून येत असेल तर तू हा इकडून चालायचं, पहिले तू इकडून चालत होता, कारण तुला हे वाहन कोणी कोणी आले त्या रस्त्यानं तू जर चालत असेल तर रपकन तुला कोणीकडे तरी उडी मारता येईल, रपकन तुला बाजूला जाता येईल, हा त्याचा अर्थ होतो. हा देखील एक नवीन बदललेला RTOचा नियम आहे. त्या नियमांचं पालन करा, वाहनं सावकाश चालवा, जीवन एकदाच आहे, है ना, त्याची पुन्हा संधी नाही आहे. म्हणून हसत चांगलं आणि आपल्यामुळं लोकांना देखील चांगलं जगता यावं, है ना. लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. गुन्ह्या गोविंदानं राहा एवढीच विनंती करतो. कृपया वाहनं सावकाश चालवा. तुमच्या चुकीमुळं गोरगरीब मरणार नाही, त्याच्या घराचं छत्र हरवणार नाही, त्याच्या घरावर उपासमारीची वेळ येणार नाही, याची काळजी माणूस म्हणून तरी घेसाल अशी एक अपेक्षा. ज्या 7 महिला गुंज तालुका वसमत या ठिकाणी मृत्यू पावल्या त्या सर्व माता भगिनींना भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद.